मराठा समाजासाठी दहा टक्के आरक्षणाची तरतूद देणार विधेयक विधीमंडळात मंजूर झालं आहे पण आम्हाला तर ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण द्यावं हो। असं मराठा नेते यांनी स्पष्ट मराठा समाजाला प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं हो। अशी मागणी मराठा आरक्षण मागणीसाठी उपोषण करणारे मनोज जारांगे पाटील यांनी आधी देखील केली होती तेव्हा केंद्रीय मंत्री आणि भाजपचे नेते नारायण राणेंनी मात्र मराठा कुणबी वेगळे असून मी सुद्धा आयुष्यभर कुणबी प्रमाणपत्र घेणार नाही असं म्हटलं होतं म्हणून दारांगे पाटलांच्या जालन्यातल्या उपोषणानंतर महाराष्ट्र सरकारने एक समिती स्थापन करून मराठवाडीतील मराठा समाजाच्या जुन्या नोंदी तपासण्याचे आदेश दिले आहेत निजामकालीन आणि त्यापूर्वीच्या नोंदींमध्ये कुणबी असा उल्लेख असेल तर तोच पुरावाग्राही धरण्यात येणार आहे याचवेळी भाजप नेते नारायण राणे नारा नारा ने म्हणाले होते की कुठलाच मराठा कुणबी प्रमाणपत्र घेणार नाही शहाण्णव कोई मराठा आणि कुणबी मराठा वेगळे आहेत त्यामुळे मी सुद्धा आयुष्यभर कुणबी प्रमाणपत्र घेणार नाही तसंच मराठा आणि कुणबी एकच असल्याचं म्हणून जरांगे पाटील म्हणत आहेत परंतु तसं नाही मराठा आणि कुणबी वेगळे आहेत मी मराठा आरक्षणाचा अभ्यास केला आहे तसा तो जारांगे पाटलांनीही करावा असा सल्ला नारायण राणेंनी दिला होता मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत येतो तेव्हा कुणबी मराठा हा मुद्दाही चर्चेच्या केंद्रस्थानी येतो कुणबी समाजाला आरक्षण आहे मग मराठा समाजाला आरक्षण का नाही असाही प्रश्न उपस्थित केला जातो पण कुणबी आणि मराठा हे दोन्ही समाज एकच आहेत का ब्रिटिश प्रशासकीय अधिकारी रॉबर डेव्हन रसेल यांनी त्यांच्या द ट्राईब्स अँड कॉस्टस ऑफ द सेंट्रल प्रोव्हिन्सेस ऑफ इंडिया या पुस्तकात कुणबी हा समाजच मराठा असल्याचं म्हटलं आहे मराठा समाजात लष्करी सेवेत होता पण त्यांचा उदय हा श्रमिक कुणबी या वर्गातूनच झाला असण्याची शक्यता आहे नेमकं कोणत्या काळात मराठा आणि कुणबी हे दोन समाज वेगळे समजायला सुरुवात झाली हे अद्याप निश्चित समजले नाही असं या पुस्तकात म्हटलं आहे मराठा आणि कुणबी समाज एकच आहे असा दावा नारायण राणे समितीने केला आहे त्यांनी त्यांच्या अहवालात म्हटलं आहे महाराष्ट्रातील मराठा समाज हा शांततेच्या काळात नांगर घेऊन काम करत असे पण युद्धाच्या काळात हा तलवार घेऊन लढण्यात पटायत झाला होता याच वर्गातून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं होतं शिवाजी महाराजांचे स्वराज्य आणि नंतरचे साम्राज्य या काळातील कुणबी मराड्यांच्या लष्करी पेक्षा वाढत जाऊन त्यांच्या उत्पन्नात लक्षणीय भर पडली मोगलांच्या चा चौथाईच्या हक्कांनी महाराष्ट्रात आर्थिक समृद्धी आली अठराशे अठरा साली इंग्रजांनी मराठ्यांचे राज्य बोडवली त्यानंतर महसूलाच्या स्वरूपात मिळणारे उत्पन्न बंद झाल्यानंतर हा समाज पूर्णपणे शेतीवर विसंबून राहू लागला अहवालात महात्मा फुले यांच्या साहित्याचा संदर्भ देऊन म्हटले आहे की ज्या शेतकऱ्याचे वर्णन महात्मा ज्योतिबा फुले यांनी केले आहे तो शेतकरी कुळवाडी म्हणजेच कुणबी आहे महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूड इशारा अशा पुस्तकांमधून ज्या शेतकऱ्याच्या आलाखीचे वर्णन केलेले आहे तो मुख्यत्वे मराठा कुणबी शेतकरी आहे संत तुकाराम महाराजांच्या बरे देवा कुणबी केलो नाहीतरी दंबे असतो मेलो या अभंगाचा संदर्भ देऊन तुकोबा हे शेतकरी कुणबी होते असं म्हटलं आहे छत्रपती शाहू महाराज यांनी असं म्हटलं होतं मराड्यांचे धंदे दोन शेतकी व शिपाईगिरी कुणब्यांचा शेतकी एकच असे आम्ही वर म्हणालो यावरून मराडे एकसब्यात राहणारे आणि कुणबी गावखेड्यात राहणारे हे सिद्ध होते पण या दोघांचा इतका एक जीव झाला आहे की धंद्याच्या दृष्टीने त्यांच्यात भिन्न कल्पने केवळ अशक्य झाले आहे शंभर वर्षात म्हणजे तिसऱ्याच पिढीत मराड्याचा कुणबी आणि कुणब्याचा मराठा म्हणजेच शेतकऱ्याचा राजा आणि राजाचा शेतकरी अशी उलटापालट निदान महाराष्ट्रात तरी गेल्या दोन हजार वर्षात बेमालूम चालू आहे तत्कालीन ब्रिटिश सरकार आणि हैदराबाद संस्थानाने एकोणीसशे एकतीस मध्ये जातमी आयोजनगण केली होती सध्याच्या महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रातील मराठा आणि कुणबी समाजाची लोकसंख्या अनुक्रमे सोळा पॉईंट एकोणतीस टक्के आणि सात पॉइंट चौतीस टक्के होते एक एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या कालावधीत बहुतांश कुणबी समाजाने स्वतःला कुणबी म्हणणे बंद करून मराठा असे संबोधण्यास सुरुवात केली समितीने केलेल्या सर्वेक्षणाच्या आधारावर मराठा समाजाची लोकसंख्या बत्तीस पॉईंट चौदा टक्के असल्याचं म्हटलं आहे मराठा समाज आणि कुणबी समाज हा एकच आहे आणि कुणबी समाज इतर मागासवर्गीय आहे त्या आधारावर मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे अशी पर समितीनं केली आहे मराठा आणि कुणबी हे दोन्ही समाज वेगळे आहेत असं म्हणणारा देखील एक मतप्रवाह आहे कुणबी आणि मराठा समाज एक आहे असा जो दावा आहे तो तितका खरा नाही याचं स्वरूप आपल्याला वर्गाच्या स्वरूपात समजून घ्यावं लागेल जमीनदारी गेल्यानंतर याच वर्गातील लोक शेती करू लागले पण तत्कालीन जमीनदार वर्ग आणि कुणबी या दोन्ही वर्गात फरक होता कुणबी म्हणजे प्रत्यक्ष शेती करणारा वर्ग तर ज्यांच्या मालकीच्या जमिनी होत्या तो वर्ग जमीनदार वतनदार किंवा प्रशासकीय पद असणारा वर्ग होता असं समाजशास्त्राचे अभ्यासक संजय सोनवनी सांगतात महाराष्ट्रात सातवाहन वाकाटक कूर भोज कलचुरी राष्ट्रकूट शिलाहार चालुक्य हय हय गुर्जर कंदप मानांक यादव हे सर्व क्षत्रिय राजवंश होऊन गेले त्यांचे कुल संबंधित आणि वंशज हे देखील क्षत्रिय होते याच वंश यांना महाराष्ट्रात महाराष्ट्र कूट महारथी किंवा मराठा असं संबोधलं गेलं याच वर्गाचे दोन प्रमुख वंश आहेत चंद्रवंश आणि सूर्यवंश या दोन वंशात मराड्यांची शहाण्णव कुळांची कुटुंबांची विभागणी झाली आहे त्याच कुळांना शहाण्णव कुले म्हणतात अशी माहिती प्राचार्य रामकृष्ण कदम यांनी लिहिलेल्या मराठा श्याण्णव कुले या पुस्तकात आहे सूर्यवंश आणि चंद्रवंशाच्या उमाबाबत पुराणांमध्ये आख्यायिका आहेत सूर्यवंश हा रामचंद्र तर चंद्रवंश हा यांची संबंधित असल्याचा संदर्भ या पुस्तकात देण्यात आला आहे अकराव्या शतकापासून स्पष्ट स्वरूप लक्षात सुरुवात झाली सैन्यात नसलेले मराडे शेती करत किंवा सैन्यात भरती होणारा समाज कृषक समाजातून येत असे याचा अर्थ असा की मराडे हे आधी शेतकरी होते आणि नंतर ते क्षत्रिय होते व्यवसायाच्या आधारावर त्यांना मराठा क्षत्रिय आणि कुंभ्याचं वर्गीकरण झालं असे इतिहासाचे अभ्यासक आणि लेखक सावंत म्हणतात शहाण्णव कोई मराड्यांबद्दल इतिहासात नोंदी असल्या तरी सध्या ती सरकार दरबारी शहाण्णव गोई मराडा असा या समाजाचा उल्लेख केला जात नाही शहाण्णव गोई एकागतो जात नाही शहाच्या दाखल्यावरील अनेक लोक फक्त मराडा असा उल्लेख करतात शहाण्णव गोई मराडा जात नसून तो कुटुंबाचा समूह आहे असं सोनवणी सांगतात शहाण्णव गोई मराडे हे सुद्धा कुंभे असल्याचं मत डॉक्टर सदानंद मोरे यांनी बीबीसीशी बोलताना व्यक्त केलं जे शेती करतात ते कुणबी शहाण्णव गुई मराडा आणि सामान्य मराड्यांमध्ये काही फरक नाही पर्यायने मराडा आणि कुणबी एकच आहेत काही मराड्यांचा राजकारण्याशी संबंध जरी असला तरी त्यांचे प्रमाण कमी आहे असं ते सांगतात मराड्यांमध्ये राव मराडा नायक मराडा मराडा कुणबी अशा उपजाती आहेत इतिहासकालीन कागदपत्र तपासली तर आपल्या लक्षात येतं की महाराष्ट्रातील एकूणच बारा बलुद्दारांना मराठा म्हटलं जायचं पण नंतर व्यवसायाच्या आधारावर त्यांचं वर्गीकरण झालं आणि त्याच्या जाती निर्माण झाल्या जे शेती करत होते ते कुणबी म्हणले गेले तर ज्यांच्याकडे जमीनदारी होती त्यांनी स्वतःला मराठा म्हणून घेणं पसंत केलं असं इंद्रजीत सावंत सांगतात मराड्यांमध्ये प्रांतानुसार कोकणी मराठा आणि देशावरचे मराठी असा फरक आहे पण या दोन्ही मराड्यांमध्ये लग्न जुळतात त्यामुळे ही उपजाती आहे असं म्हणता येणार नाही सध्या चंद्रवंशी आणि सर्व मराड्यांमध्ये देखील लग्न जोडतात पूर्वी हे पाहिलं जात असे पण सध्याच्या काळात हे फारसं पाहिलं जात नाही सांगतात विदर्भ कोकण पश्चिम महाराष्ट्राच्या सा तुलनेत सावंत कुणबींची संख्या कमी आहे त्यामुळे आरक्षणाची मागणी जोर धरत आहे असं निरीक्षक सांगतात पण असं का आहे साठच्या दशकात पंजाबराव देशमुख यांनी मराठा शेतकरी मराठा नसून मराठा कुणबी आहे अशी मान्य केली आणि ती घटनात्मक मंजूर करण्यात आली त्यावेळी विदर्भातल्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर कुणबी असल्याचे प्रमाणपत्र मिळवली मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी मात्र आम्ही आम्ही जमीनदार आहोत स्वतःला घ्यायचं का असं म्हणत पंजाबरावांच्या प्रयत्नांकडे दुर्लक्ष केलं आता चाळीस वर्षानंतर विदर्भातील पूर्वश्रमीच्या मराठा शेतकऱ्यांची तिसरी पिढी कुणबी प्रवर्तांतर्गत आरक्षणाचा लाभ घेत आहे तर इकडे मराठवाड्यातला मराठा शेतकरी आरक्षण मिळावं म्हणून रस्त्यावर उतरला आहे असं मत ज्येष्ठ पत्रकार संजय उनाळे यांनी व्यक्त केला आहे सातवाहनांच्या काळात महाराठी हे पद अस्तित्वात आजच्या काळात जसा जिल्हा असतो तसा त्या काळातल्या प्रांताला रट्ट असं म्हटलं जायचं या प्रांताच्या जा प्रमुखाला महाराष्ट्र असतो त्याचप्रमाणे हे प्रशासकीय पद होतं महाराष्ट्र या शब्दातूनच पुढे मराठा हा शब्द नाव रूपाला आला असं समाजशास्त्राचे अभ्यासक संजय सोनवनी सांगतात महाराष्ट्र हे पद पूर्वी वंश परंपरागत नव्हतं पण कालांतराने ते पद वंश परंपरागत झालं अनेक के वर्ष केवळ प्रशासकीय पद असणाऱ्या लोकांमध्येच लग्न जोली त्यामुळे त्यांना जातीचं जा स्वरूप मिळालं कालांतराने ज्यांच्याकडे जमीनदार राहिली नाही किंवा विभागणी होतो अल्प जमिनी हाती राहिली ते लोक स्वतः शेती करू लागले तो वर्ग शेतकरी किंवा कुणबी म्हणून नावारूपाला आला असं आपण म्हणू शकतो सोनोने पुढे सांगतात संपूर्ण मराठा एकच जात आहे जर जातींचा समूह आहे असं म्हटलं तरी इतर कोणत्या जाती त्यामध्ये येतात ते आपल्याला सांगावं लागेल आणि जर पोट जाती त्यामध्ये आहेत असं आपण म्हणणार असो तर सर्व जातींमध्ये पोट जाती आहेत ब्राह्मणामध्ये पोट जाती आहेत तर देखील ब्राह्मणा जातीचा जा समूह नाही तर ब्राह्मण ही जात ठरते त्याचप्रमाणे मराडा कुणबी मराडा कुणबी शानो मराडे हे सर्व एकच म्हणजे मराडा आहे असं सदानंद मोरे सांगतात मराठा समाजाला आरक्षण मिळावं की मिळू नये ते कायद्याने शक्य आहे की नाही वगैरे सर्व पेचंच्या मुळाशी मराठा समाजाची क्लिष्ट रचना आहे असं दिसून येतं समाज व्यवहारातील जात कागदोपत्री असलेली जात आणि ऐतिहासिक संदर्भातील जात या भिन्न असल्यामुळे अनेकांना कायदेशीर अडचणी येत आहेत या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेशिवाय मराठा आरक्षणाचा निकाल कोर्ट लावू शकणार नाही